आमच्या जमिनी गेल्या उजनी धरणात, अधिग्रहण झाल्या, आमच्या गावात भांडणं मारा मारल्या, आमच्या जमिनी गेल्या, आम्हाला पाणी नाही आणि पाणी दुसऱ्याला जाते.
हम्म, हम्म,
मग आम्ही करायचं काय राव साहेब?
त्याच्या आधी आम्ही अर्ज भरत होतो.
हम्म,
पाणीच येत नाही म्हणल्यावर आम्ही अर्ज कसं भरायचं?
पण त्या अधिकाऱ्यांचं काम आहे ना, ते कॅनल बघायचं, यायचं, दुरुस्त करायचं. अधिकारी येत नाहीत, फिरत नाहीत, काय नाही. आम्ही प्रत्येक वेळेस स्वखर्चानं काम करतो.
अहो कर्जमाफी ही त्यांचं झालं जाऊ दे, आम्हाला ते काय घेणं, आम्हाला माफ होत नाही माहिती आहे. शेतकऱ्याला कोणी काय देत नाही.
हम्म,
तुम्ही अंबानी अदानी काय म्हणजे ते सगळं पेटलेलं असतं, आपल्याकडे जायचं नाही. आम्हाला फक्त पैसे घ्या, पाणी द्या. आपल्या पाणी 22 शेतकरी आहे आम्ही. मग तुमचं 10 दिवस पाणी गेलो कुठं?
हम्म,
10 म्हणजे किती तास झालं?
हम्म, हम्म, हम्म.
काय करता तुम्ही प्रशासन?
बरोबर.
आणि सरकार आम्हाला बोलवतंय. आमचं हक्काचं पाणी, सोलापूर जिल्ह्याचं हक्काचं पंढरपूर तालुक्यातलं 90% आम्ही क्षेत्र आमचं उजनीला गेले, आमच्या पंढरपूर तालुक्यातलं आम्हाला एकही टिपका व्यवस्थित पाणी नाही.
हम्म, हम्म. नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, 7 एप्रिलला सोलापूरची जी वरदानी असलेली उजनी धरणातून सोलापूर जिल्ह्यासाठी, सोलापूरच्या शेतकऱ्यासाठी 6000 क्युसेक्सचे विसर्गाने पाणी सोलापूरच्या शेतकऱ्यासाठी सोडलं होतं. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलापूरसाठी असलेलं हे उजनी धरण, परंतु त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं पाणी पोहोचतंय का, त्यांच्या शेतातल्या पिकाची त्या ठिकाणी ताण भागते का, हे बघण्यासाठी मी खरं तर पंढरपूर तालुक्यातील तावशी या गावामध्ये आलोय. खरं तर संपूर्ण माहिती घेत असताना या तावशी गावचा किंवा ही परिस्थिती ह्या तावशीची नाही आजच्या व्हिडिओची, तर तावशी असेल संपूर्ण पंढरपूर तालुक्यातली ही परिस्थिती या ठिकाणी बघायला मिळते. आणि संपूर्ण म्हणजे व्हिज्युअलच्या माध्यमातून या ठिकाणी परिस्थितीचा आढावा घेत असताना या भागापासून वरच्या बाजूला अतिशय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उजनीचं पाणी पोहोचलंय. शेतकऱ्यांनी जवळपास गुडघे इतकं पाणी आपल्या शेतामध्ये भरून घेतलंय. आणि दुसरी बाजू दाखवण्याचा प्रयत्न केला तर खालच्या बाजूला या ठिकाणी गेलं तर पाण्याचा टिपका सुद्धा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आला नाही. जवळपास 75% गाव तावशी आहे या ठिकाणी पाण्या वाचून त्या ठिकाणी वंचित राहिला आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उजनी धरण हे त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी असलं तरी पण उजनीमध्ये त्या ठिकाणी प्रशासनाकडून त्या ठिकाणी मागणी नाही असे त्या ठिकाणी वारंवार सांगण्यात येते. मागणी म्हणजे त्या ठिकाणी उजनीच्या पाण्यासाठी अर्ज केलं पाहिजे असं देखील त्या ठिकाणी प्रशासन असेल याकडून सातत्यानं वारंवार सांगण्यात येते. नेमकं शेतकऱ्यांनी या पाण्यासाठी अर्ज केलेत का, त्यांना त्यांची त्या ठिकाणी मागणी पूर्ण होते का, त्यासोबत त्यांना पाणी का नाही आणि त्या पाठीमागची कारणं काय ती, तर ते या ठिकाणी शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेणार आहोत. खरं तर गेले अनेक दिवस त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या कर्जमाफीचा गोंधळ संपूर्ण महाराष्ट्रभर आपण त्या ठिकाणी बघतोय. पण ऐन उन्हाळ्यामध्ये जर शेतकऱ्याच्या जर पिकाला पाणी नाही मिळलं तर त्या ठिकाणी शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणी येणार हे मात्र खरं आहे. खरं तर आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे त्या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उजनीला पाणी 7 एप्रिलपासून त्या ठिकाणी सोडले, काय परिस्थिती आहे तुम्ही मला दाखवता त्या भागात पाणी आणि तुमच्या भागामध्ये पाणी नाही, काय परिस्थिती?
7 एप्रिलपासून म्हणजे आज 30 दिवस झालं उजनी धरणातनं पाणी सुटलंय.
हम्म.
मंगळवेढा झाला, आमच्या भागाला पण पाणी आलंय. पण असा विषय झालाय की तावशी हे गाव 3 कॅनल आहेत आम्हाला, तर 2 नंबर कॅनल आपण चर्चा करतोय.
हम्म. हम्म.
तर साहेब असं सांगायचं आहे की ह्या कॅनलवर गावचं 70% क्षेत्र भिजतंय.
अधिकारी सांगतात तुमचा कॅनल खराब आहे आणि तीच अधिकारी सांगतात 10-10 दिवस तुमच्या कॅनलला पाणी चाललंय. किती दिवस चाललंय? मग पाणी 10 दिवस गेलं कुठं साहेब?
बरोबर.
आता आमच्या जमिनी गेल्या उजनी धरणात, अधिग्रहण झाल्या, आमच्या गावात भांडणं मारा मारायला, आमच्या जमिनी गेल्या, आम्हाला पाणी नाही आणि पाणी दुसऱ्याला जाते. मग आम्ही करायचं काय राव साहेब?
बरोबर.
तर अर्ज भरत नाही तर आम्ही आतापर्यंत अर्ज भरलं, आता गेलेलं पाणी तुम्ही बघितलंय तर त्या शेतकऱ्यांना रानात पाणी गेलं, त्याला पैसे मिळतात आणि असे शेतकरी माझ्याकडे आहेत, म्हणजे सगळेच आहेत, मी एकटा नाही.
शासन म्हणते अर्ज भरत नाही म्हणते लोक किंवा मागणी बरोबर.
तर 20 वर्षापूर्वी त्यांच्या खात्यावर बाकी आहे साहेब, त्यांना पाणीच परत मिळालं नाही, तर कसे पैसे भरणार?
बरोबर. कोण याला जबाबदार कोणाला धरताय तुम्ही?
ही
पाणी मिळालं नाही तर अर्ज कसा भरायचा ना?
हां, हां.
प्रशासन जबाबदार ना, हे अधिकारी जबाबदार.
हां.
एक अधिकारी येऊन गेला, एक त्याच्याकडे सरडे म्हणून होते, ते पण व्यवस्थित होते. नंतर पठाण साहेब म्हणून एक आले, त्या पठाण साहेबांनी काय केलं की हे तुटेल, आम्हाला सगळ्याला अभिनंदन पण पाणी दिलं. तिथनं पूर्ण ही ढिसाळ कारभार आहे, अर्ज भरत नाही फक्त म्हणतात आणि ही ठराविक लोकांना ठराविकच पाणी देतात, भरपूर देतात.
यामध्ये पण पाण्यामध्ये राजकारण होतंय वाटतं.
सुद्धा हलवलेलंच आहे.
हां.
मी यांच्यावर काम करतो, मी यांचाच माणूस असल्यासारखं आहे, पण मला सुद्धा ह्याने ह्या डावललंय.
बर.
हे म्हणते आम्ही काय करू? मला सांगा तुम्ही, आज माझ्याकडे त्यांचा हे आहे, म्हणजे काय म्हणते ती रेकॉर्डिंग आहे, जो पाणी सोडणाऱ्या अधिकाऱ्याचं, ते म्हणतात 10 दिवस झाले 2 नंबरला पाणी चालतंय.
बर.
मग गेलं 10 दिवस पाणी कुठं साहेब?
काय म्हणते पाटकरी आल्यावर काय म्हणते? पाणी आलं नाही प्रश्न विचारला काय म्हणते पाटकरी?
ते तो येत नाही, येत हो सांगतो, मग ते निघून जाते.
पटकरी येतच नाही दोन.
मग आम्ही लोकांनी जायचं, नळ्या बंद करायच्या, तेव्हा ती आमची माणसं येते, ती काट्यात घुसते, ती साप किरड काढते, ती नळ्या नीट करते ती. त्यामुळं आता आम्ही करून करून काय करणार शेवट अधिकाऱ्याला?
बरोबर.
आणि
काय वरची भरणी झाली, शेतकरी काय म्हणते, आमचा काय तुमचा काय संबंध
वर काय होते माहितीये का, तुमचा काय
अर्ज.
नाही याला.
वरच्या शेतकऱ्याकडे जाऊन बदलून आलं, थोडं राहिले म्हणते ते आमचं,
बर.
थोडं राहिलेच म्हणतात, ते काय संपलं म्हणत नाहीत. पाणी तर त्यांच्यात कंटिन्यू चालू आहे. तुमच्या व्हिडिओमध्ये आता तुम्ही काय करा माहितीये का, काय काय ठिकाणी तुम्ही आता पॉईंट बघितलेत, काय शेतकऱ्यात किती पाणी, आता इथनं खाली आम्हाला पाणीच नाही.
बरोबर.
म्हणजे यात तावशी काशीगाव रोड आहे, इथून खाली पाणी नाहीच.
बर.
आणि इथून 70% क्षेत्र खाली आहे गाव तावशीच, इथनं खाली 70% क्षेत्र आहे.
बर, बर. हां. बरोबर.
आणि दुसरं सांगायचं काय, 2 3 4 आणि 5 आणि 6, तर 2 3 4 तावशी एरियात येते, तर 2 आणि 2लाच फक्त पाणी चालू आहे, 3 4 बंद आहे, 5ला पाणी जाते, त्यात चिचुंब येते, आउटलेट आहे चिचुंब्याला.
बरं, बरं.
परत ना 6ला येते, तावशी 5% आहे आणि 5% चिचुंब आहे आणि बाकी सिद्धेवाडी आहे.
बर.
तिथली सुद्धा तक्रार माझ्याकडे अशी झालेली आहे तिथल्या लोकांची. तर ही पूर्ण ढिसाळ कारभार ह्या अधिकाऱ्यांचा आहे.
बरोबर. खरं तर उजनी बरोबर.
हे पैसे मागतात का काय यांचा राडा आहे. ठराविक शेतकऱ्याला भरपूर पाणी आहे. आता हे आपण तुम्ही बघितलंय, आज तुम्ही सर्वे करताय, तर ज्या शेतकऱ्याला तुम्ही बघितलंय, ज्याकडे पाणी गेलंय त्याचं पंचनामा करावं यांनी, त्याचं पंचनामा करावं, त्यांचे अर्ज चेक करावे.
बरोबर.
नाही तर बाबा पंचनामा करा, तुम्ही अर्ज घ्या, आम्ही तसं आम्ही तयार आहेत ना, आमचं बी करा चेक, आम्ही पण भरायला तयार आहे तुमचा दंड.
बरोबर. बरोबर. खरं तर गेल्या बरोबर.
मला एक म्हणायचं आहे, आता आम्ही निरा भाटघरचं पहिलं पाणी घेत होतो, मी 5 नंबर पण शेतकरी आहे, मी 2चा पण आहे, भाटघरचं पण पाणी घेतो, मी पहिले पैसे भरतो, तेवढंच पाणी मला मिळते. 8 तासात माझं 1.5 एकर भरणं होतं, 8 तास सोडल्या पाणी 22 शेतकरी आहे आम्ही.
बरोबर.
मग तुमचं 10 दिवस पाणी गेलो कुठं, 10 म्हणजे किती तास झालं?
काय करता तुम्ही प्रशासन?
बरोबर.
आणि सरकार आम्हाला बोलवतंय. आमचं हक्काचं पाणी, सोलापूर जिल्ह्याचं हक्काचं पंढरपूर तालुक्यातलं 90% आम्ही क्षेत्र आमचं उजनीला गेले, आमच्या पंढरपूर तालुक्यातलं आम्हाला एकही टिपका व्यवस्थित पाणी नाही.
तर ते ह्या वेळेस उजनी तर 100% भरल्यामुळे शेतकरी आनंदित होता.
भरलंय गे, उजनी धरण भरलंय, ज्याला नको त्याला त्यांनी पाणी वाटलंय ना. आणि कारण काय आम्हाला सांगते तुमचे अर्ज नाहीत. 5-5 वर्ष आमच्याकडे पाणी कंटिन्यू चालू त्या कॅनलला, मग आता कुठं अर्ज तुमचं गेलं आणि आता का बाहेर चालू तुमचं पाणी?
बरोबर. तर ते सगळ्यात हा.
मंगळवेढला पाणी आमचं जमिनी गेल्या, मंगळवेढला पाणी जाऊ द्या, आम्ही नको म्हणत ना, हाय उजनी धरणात पाणी सगळ्यांना प्यावं. सांगोल्याला 2 टीएमसी पाणी, तिथनं पुन्हा शिनामाडाला वाढलं पाणी तुमचं. मग आमच्या जमिनी घेतल्याच कशा असणार तुम्ही अधिकार करून का तुमच्या त्यांच्या घेत नाही?
बरोबर. हा, हे करता महत्वाचं.
हे आमच्या जमिनी परत द्या, आम्हाला तुमचं पाणी नको.
बरोबर. तर इथून पुढची भूमिका काय असणार आहे शेतकरी म्हणून?
इथून पुढं आता जर ह्या पाळीला जर नाही पाणी आलं, आम्ही अजून 4 दिवस पाणी वाट बघणार, पाणी काय बंद झालेलं नाही. कारण काय मान नदीला कालव्या दर्जा भारत नाना भालकेने दिलेला आहे. आमदार साहेब आमचे आता मी दादा प्रयत्न करतात, अभित पाटलाचे आमचा संपर्क झालाय, तिने सांगितलं आम्ही उद्या तुमची चर्चा करतो आणि बोलतो, तिथं पाणी चालू राहणार आहे, त्यात आमचं भरण निघून जाते. जर नाही दिलं तर आम्ही हे 8-10 शेतकरी मिळून उजनी ऑफिस समोर आत्मदहन करणार आहे.
बरोबर. तर ते
इतकं मी आमची चेष्टा लावली, स्वखर्चानं काढले, ह्याला रोख 2000 रुपये त्या माणसाला दिल्यात, ही सगळी साक्षीदार आहे ती, दिले ना सांगा त्यांना, विचारा दिले ना बळ आपण.
बरं, बरं.
मग मला काय म्हणायचं माहितीये का, तुम्ही आमचे एवढे का हाल लावले?
बरोबर. तर ते एका बाजूला कर्जमाफीचा पण गोंधळ चालू आहे, त्या बाजूला जर शेतकरी अशा पद्धतीने मारत शेतकरी आणून त्या ठिकाणी मारत.
अहो कर्जमाफी ही त्यांचं झालं जाऊ द्या, आम्हाला ते काय घेणं, आम्हाला माफ होत नाही माहितीये, शेतकऱ्याला कोणी काय देत नाही. तुम्ही अंबानी अदानी काय म्हणते ते सगळं पेटलेलं असतं, आपल्याकडे जायचं नाही. आम्हाला फक्त पैसे घ्या, पाणी द्या, नाहीतर पाणी नको आहे तर आमच्या जमिनी परत द्या.
बरोबर.
आमचं दोनच मुद्दा आहे, तर नाही दिलं तर आमचा पर्याय पुढं वेगळा, आमच्या जमिनी माघार द्यायच्या.
आमच्या जमिनी आम्हाला मागायला. बरोबर.
नाही जर तुम्ही जमिनी माघार देत नसला, पाणी देत असला तर तुमच्या जमिनी राहू द्या.
बरोबर. खरं तर अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. एकतर पाणी द्या, आमचं हक्काचं पाणी आहे मागते शेतकरी त्या ठिकाणी पैसे भरतोय आम्ही, आम्हाला पाणी द्या. पाणी द्यायला जमत नसेल तर आमच्या जमिनी माघार द्या. शेतकरी प्रतिक्रिया. तुमचं किती एकर क्षेत्र आहे, किती भिजले?
माझं ते 4 एकर क्षेत्र आहे.
हा.
1 एकर भिजलेलं आहे.
बर.
आम्ही सुरुवातीला पाणी आम्हाला कॅनल दुरुस्त नाही म्हणून पाणी सोडलेलं नव्हतं, कमी सोडलं होतं. माझ्यापासून तिकडं वर पाणी 4 ते 5 दिवस पाणी चालू होतं. आम्ही काय केलं, कॅनलमध्ये पाणी बसत नाही म्हणून आम्ही चौघ पाच जण शेतकरी गेलो. हातानं असं म्हणजे घाण दुरुस्त केला कॅनल, जिथं असं काटं होतं, ते गवत ते होतं, ते गवत काढून आम्ही आमच्यापर्यंत पाणी आणलं
हा.
स्वखर्चानं करते आम्ही शेतकरी,
स्वखर्चानं.
तो करताना, हा.
परत तिथून आता बघितलं तुम्ही, आम्ही ते स्वखर्चानं आम्ही जेसीबीनं केलेलं आहे ते.
स्वखर्चानं करतोय आम्ही, स्वखर्चानं केले आम्ही सगळे स्वखर्चानं करतोय.
हा, पूर्ण दुरुस्त केलं तरी पण पाणी त्या दिवशी जास्त सोडल्यानंतर फुटलं एक दोन ठिकाणी. पण त्या अधिकाऱ्यांचं काम आहे ना ते कॅनल बघायचं, यायचं, दुरुस्त करायचं.
बरोबर.
प्रत्येक वेळेस हे बोंब आमच्यापर्यंत.
अधिकारी कुठलाही कॅनलवर येत नाही, फक्त येतोय.
तिथं आणि अधिकारी येत नाहीत, फिरत नाहीत, काय नाही. आम्ही प्रत्येक वेळेस स्वखर्चानं काम करतो. स्वखर्चाने इथपर्यंत पाणी आणतो, इथपर्यंत पाणी आणखी सरडे पठाण गेल्यापासून इथपर्यंत पाणी आलं नाही, 2 वर्ष झाली.
शेतकऱ्यांची खंत त्या ठिकाणी शेतकरी बोलून दाखवत.
काय म्हणणं आहे तुमचं, काय ज्या पद्धतीने पाणी
आमचं रान अर्धा एकर, माझे अर्धा आहे आणि चुलत्याचा अर्धा आहे. आम्ही आमच्या विहिरीचं पाणी एकदम खारट आहे, त्याच्यावर काही येत नाही म्हणून आम्ही उजनी भरली म्हणून आम्ही स्वखर्चानं आम्ही कॅनलचं काम करत आणलं होतं. तरी बी आम्हाला इथनं त्या काशीगाव रोडच्या पलीकडे खाली एकही ठिपका पाणी येत नाही. आणि अधिकारी तर आमची गाठ बी घेत नाही आणि आलेला नवीन कुठला आहे ती बी माहीत नाही आम्हाला. आम्हाला विचारायचं तर आम्ही काय पहिलं पाणीपट्टी आम्ही पठाण साहेब होतो तेव्हा भरत होतो, ते पाणी आमच्या पत्र पोचवत होते. तेव्हापासून ती गेल्यापासून आम्हाला एक पाण्याचा ठिपका नाही. आणि खाली क्षेत्र भरण्याचे भरपूर आहेत लोक, पाणी येत नाही म्हणून आम्ही अब्दू अब्दून बसलो. आम्हाला यूज देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला उपयोग नाही म्हणल्यावर आम्ही पाणीपट्टी म्हणजे अर्ज भरायचं कॅन्सल केलं. आता पहिल्यापासून ह्याच्या आधी आम्ही अर्ज भरत होतो, पाणीच येत नाही म्हणल्यावर आम्ही अर्ज कसं भरायचं? पहिले पठाण साहेब आणत होते तेव्हा आम्ही अर्ज भरत होते, पैसे भरत होते, सगळे करत होते. पण ती पठाण साहेब गेल्यापासून आम्हाला टिपका बी नाही. आमचं धान्य जळायला लागले, आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळत नाही तर काय करायचं?
बरोबर. क्षेत्र आहे बरं, किती भिजलं?
5 एकर. काहीच नाही भिजलं. पाणी घाण काढा म्हणले, सोडलं पाणी त्यांनी, अचानकच बंद केलं.
रानात आलं ना का टिपका?
पोचलं पोचच तर बंद करून टाकलं.
हा, काय म्हणते पाटकरी?
आता काय पत्त्या सुरा नाही ते.
पैसे भरले, अर्ज केलाय?
अर्ज केलाय, बिल भुसातनं बिलातनं कट होऊन जाते.
हा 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 बर.
पण अजून आता घाण काढा म्हणले पाणी सोडतो, घाण काढूस तर तिकडे दारा टाकून बस.
आपण इकडे वर पाणी कसं भरले की?
वर भरू दे, पण आता इथं नाही काय.
काय करायचं आता?
आता काय, आता हे चालू आहे नियोजन.
बर बर, ठीक आहे. काय म्हणता या पुढे?
काय बोलायचं?
काय करायचं शेतकऱ्यांना?
अर्धा 2 एकर होतं, अर्धा एकर फक्त भिजलं.
अर्धा एकर फक्त भिजलंय, बाकी
अब्दुल बाकी अब्दुल.
अब्दुलच. बर, काय आता शेतकऱ्यांना काय ठरवलंय?
काय पाणी पाहिजे? पाणी
लोक काय म्हणते पाणी पोचणार इकडे?
पाणी आलंच नाही अजून, पाणीवरच चालू आहे. खालच्या शेतकऱ्यांना नाहीच अजून.
तुमचं किती क्षेत्र आहे?
माझा अर्धा एकर आहे.
बर, काय राहणार?
काय नाही, आता पडागच आहे. पाणी येत नाही तर काय करायचं तिथं? खऱ्या पाण्यावर काय येत नाही. हाय पाणी पण खरं आहे, त्याच्यामुळे आता उन्हाळ्यातली पाणी येत नसल्यामुळे आम्ही पडागत ठेवलंय.
बर बर बर. साहेब काय म्हणते उजनीची?
उजनी साहेब गावात दिसलीच नाही इकडं आम्हाला.
नाही ते
उजनी साहेब पटकरी कवा तर येते ती की, ते बी आम्हाला गाठ पडत नाही ती.
कोण येत नाही? बर, ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया खरं तर उजनीधारक शेतकरी त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. सुरुवातीपासून सांगत होतो की ही परिस्थिती फक्त तावशीपुरतीच मर्यादित नसून पंढरपूर तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्याची ही परिस्थिती त्या ठिकाणी आहे. ज्याला पाणी मिळलं त्या ठिकाणी त्याला मुबलक त्या ठिकाणी पाणी मिळेल, पण ज्या शेतकऱ्याला पाणी नाही त्यांची मात्र अशा पद्धतीची अवस्था त्या ठिकाणी बघायला मिळते. टेल टू हेड योजना जी त्या ठिकाणी प्रशासनाची आहे ती पण त्या ठिकाणी कुठेतरी कमी पडते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी प्रशासनानं जर जातीने लक्ष दिलं किंवा काळजीपूर्वक लक्ष दिलं तर सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी पुरू शकतं. या खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस जे वक्तव्य केलं होतं की पाणी शिल्लक राहते ते पाणी आम्ही लातूरला देऊ, पण तशी परिस्थिती नसताना त्या ठिकाणी अजून शेतकरी त्या ठिकाणी बिगर पाण्याचं आपल्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळते. त्यामुळे खरं तर ह्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी उद्रेक शेतकऱ्यांनी किंवा सरकारने लवकर शांत केला नाही तर हा उद्रेक त्या ठिकाणी भडकायला सुद्धा वेळ लागणार नाही. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, तावशी.